तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आपण alight Motion ॲपमध्ये एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
बेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा, कला ग पारू करतेस यो नकारी, चल ग पारू.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती ॲडेड होत आल्याच्यानंतर इथून आपले जे alight Motion ॲप आहे तो ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग आणि प्लस शेक इफेक्ट हे सर्व दिलेले आहे आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. मी इनपुट करून घ्यायचं आहे. इनपुट करून घेतल्याच्यानंतर इथं सुरुवातीला एक बिटमार्क सॉन्ग दिसत आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये क्लिक करून तुमचे बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय सुरुवातीला यायचं पूर्णपणे सुरुवातीला आल्याच्यानंतर प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला कॅडी नावाचा एक फोल्डर दिलेला, कॅडी नावाचा फोल्डर इथून ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ओपन करून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला एक चौदा सेकंदाचा एक व्हिडिओ आहे बघू शकता या शर्टावाला. तर हा व्हिडिओ जर ॲड करून घ्यायचा, ॲड करून घेतल्याच्या नंतर मित्रांनो दोन्ही पण जे व्हिडिओ आहेत, मी हे व्हिडिओ आणि खालचं साऊंड सॉरी सेम आहे दोन्ही पण, काय अडचण नाही, माहिती प्ले करून दाखवतो. तर बघू शकता दोन्ही सेम आहे, फक्त थोडंसं पुढं मागे सेकंदामध्ये आहे. त्यात आपल्याला काय करायचं आहे, ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. ते साऊंड जो आहे म्हणजे इथं माईकचं जो आयकॉन आहे त्यात तुम्हाला क्लिक करून वॉल्यूमवरती त्याचा वॉल्यूम हा जो आहे अजून पूर्णपणे म्यूट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे म्यूट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर ही जी मी जी लेअर जी लेअर आहे मित्रांनो तुम्हाला सहा पॉईंट पंधरा सेकंद सॉरी सहा पॉईंट पाच सेकंदापर्यंत यायची आहे. या व्हिडिओवरती क्लिक करून हा मध्ये स्प्लिट नावाचा एक ऑप्शन आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. त्यावरती क्लिक करून दिल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो परत या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. ते ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. ब्राईटनेस तुम्हाला मित्रांनो ह्याचा जो आहे ते पस्तीसच्या सत्तर दरम्यान ठेवायचं आहे. तर मूव अँड ट्रान्सफॉर्म जाऊन इथं रोटेटमध्ये जायचं, सॉरी इथं आपली साईज अशा पण थोडीशी वाढवून घ्यायची आहे व्हिडिओची आणि वरती थोडासा अशा सरकून घ्यायचं आहे. त्यानंतर सेंटर व्यवस्थित अशा सेट करून घ्यायचं आहे. घेतल्याच्यानंतर तुम्हाला परत थोडंसं बॅक यायचं आहे. अशा प्रकारे बॅक आल्याच्यानंतर तुम्हाला SK Creation शेक इफेक्ट दिलेले आहेत, त्या शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. एक नंबरचा फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे मित्रांनो लेअरचा एक वरती ऑप्शन आहे, ते लेअरच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचे आहे आणि थोडं परत बॅक यायचं आहे. त्यांना आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये परत यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आता आल्याच्यानंतर परत त्या लेअरवरती क्लिक करून पेस्ट लेअर करून घ्यायचे आहे. तर प्रत्येक ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जे अशा वेळी जायचं आहे पेस्ट लेअर करत जायचं आहे. जोपर्यंत आपला डबल बीट येत नाही तोपर्यंत म्हणजे सहा पॉईंट पाच सेकंद आपण अशा प्रकारे आपली लेअर जी आहे पेस्ट लेअर करून घ्यायची आहे. तर व्हिडिओच्या म्हणजे बीटचा पुढचा जो पार्ट आहे ते आपल्याला कट करायचं आहे. कट करण्यासाठी मित्रांनो ह्या तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करून द्यायचं नाही. हा जर तुम्ही कट केलं तर तुमचा पुढचा जो रोटरीचा फोटो आहे तुम्हाला दिसणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे टायमरमध्ये जायचं आहे, बीटजवळ जाऊन टायमरमध्ये जायचं आहे आणि हा जो पार्ट आहे ते ह्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. ह्या ऑप्शनवरती मी तुमचे एक्स्ट्रा पार्ट जे आहेत इथून व्हिडिओमध्ये आत येऊन जातील, मी तुमचे बीट जे आहेत आत व्हिडिओमध्ये येऊन जातील. तर अशा प्रकारे व्यवस्थित होणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय काय करायचं आहे, दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, तर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. एक नंबरचा बीट आहे, एक नंबरच्या बीटवरती क्लिक यायचं आहे मित्रांनो, म्हणजे एक पॉईंट तेवीस सेकंदामध्ये यायचं आहे. आणि हा जो फोटो ह्या साईडला असलेला डाव्या साईडला हा तुम्ही उजव्या साईडला अशा प्रकारे ठेवायचा आहे. त्यानंतर परत तुम्हाला लास्टला बीटच्या जागी जायचं, तीन पॉईंट नऊ सेकंदा परत जायचं आहे आणि परत हा पण बीट जो आहे हा तुम्हाला इथं अशा प्रकारे बीटनुसार आणून ठेवायचा आहे. त्यानंतर थोडंसं बॅक येऊन परत चार नंबरच्या फोटोवरती तशा प्रकारचं आहे, इकडून बीट जो आहे हा इथून ह्या साईडला आणून ठेवायचा. म्हणजे तुमचा फोटो एक ह्या साईडून आणि दुसरा पण जो आहे हा ह्या साईडून येऊन जाईल अशा प्रकारे. तर बघू शकता आपले फोटो जे आहेत ते अशा प्रकारे काहीसे येणार आहेत. मी एकूण एक आणि डा उजव्या साईडने एक आणि डाव्या साईडने एक. त्यानंतर तुम्हाला दोन नंबरच्या आपला जो फोटो आहे त्यात तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे, इथे जे पी जीवरती क्लिक करायचं आहे. जे पी जीवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर तुमच्या मित्रांनो जे काही फोटो असेल मॉडेलची तो ॲड करून घ्यायचे. चारही पण मित्रांनो फोटो जे आहेत तिथून वेगवेगळे असले पाहिजे, तर तुमचा व्हिडिओ जो आहे इथून भारी दिसून जाणार आहे. तर बघू शकता इथे मी हे पण जे फोटो आहे चारी पण ॲड करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे ॲड करून घेतल्याच्या नंतर कडे द्यायचं तुम्हाला सहा पॉईंट पाच सेकंदजवळ हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओ तुम्हाला क्लिक करायचा, डोळ्याचा ऐकून दुसरा डोळा ऐकून हाईड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आल्याच्या नंतर तुम्हाला प्लस इथे क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथे हे जे कोपऱ्या मित्रांनो चार बॉक्स आहेत बघू शकता, सहा बॉक्स, या सहा बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला वरती जे आहे हा किती नंबरचा व्हिडिओ हा तुम्हाला कोपऱ्यामध्ये जे व्यवस्थित दिसून जाईल. तर बघू शकता हा एक नंबरचा व्हिडिओ आहे गुलाबी शर्टवाला, हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर परत पुढच्या फोटो म्हणजे पुढच्या बीटचं जायचं, प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. परत दोन नंबरचा हा व्हिडिओ पिवळ्या शर्टवाला हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. परत प्लस ती क्लिक करून मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथे तीन नंबरचा व्हिडिओ शोधायचा आहे. तर ह्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन नंबरचा व्हिडिओ मिळणार नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर हा तुम्हाला खाली एक लाल शर्टवाला आपण जो व्हिडिओ हाईड केला होता त्या व्हिडिओवरती क्लिक करायचा आहे. हा जो पार्ट आहे पुढचा डायव्हर साईड तो कट करून घ्यायचा आहे. परत अकरा पॉईंट तेवीस सेकंदावर जायचं आहे. परत ह्याचा पुढच्या साईडचा पार्ट कट करून हा डोळा इथून ऑन करून घ्यायचा आणि आवाज जो आहे ते पूर्णपणे म्यूट करून घ्यायचा आहे. परत प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये तुम्हाला चौथा नंबरचा व्हिडिओ ॲड करायचा आहे. परत मित्रांनो पुढचा जायचा आहे, पाच नंबरचा व्हिडिओ ॲड करायचा आहे, इथून बघू शकता. तर अशा वेळी पाच नंबरचा व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्या नंतर परत सहा नंबरचा एकदम लास्टचा आपण जो व्हिडिओ आहे इथून ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. तुम्हाला तीन नंबरचा मी लास्टचा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचं आहे, थोडं बॅक करून परत आपल्या बिटमाउसामध्ये यायचं. आता बिटमाउसामध्ये आल्याच्या नंतर आता मित्रांनो आपले जेवढे काही व्हिडिओ आहे ते सर्व व्हिडिओना हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून अशा प्रकारे व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. तर पेस्ट कसं करायचं तुम्हाला मित्रांनो माहितीच आहे. तुम्हाला व्हिडिओ ती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून हा इथून इफेक्ट जो आहे व्यवस्थित अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे.
आता मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे हा तळामध्ये हा व्हिडिओ तुम्हाला अशा वरती वरती आणून ठेवायचा आहे. तर बघू शकता अशा मी आपले एक लेवलला व्हिडिओ आहे ते व्यवस्थित होऊन जातील. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. त्यानंतर दोन नंबरच्या फोटो तुम्हाला क्लिक करायचं आहे. दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा, थोडं बॅक करून यायचं मित्रांनो आणि आपल्या बिटमासामध्ये यायचं आहे. बिटमासामध्ये आता आल्याच्यानंतर आता आपण लास्टला जो व्हिडिओ ॲड केलेला आहे तळामध्ये त्या व्हिडिओवरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि हा ह्याला हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा मी सुरुवातीला मी प्लस होते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर आता मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही म्हणजे लोगो असेल लोगो ॲड करून घ्यायचा आहे. ही जर पूर्ण व्हिडिओ ती घेऊन वन ट्रान्सफॉर्म जायचं, थोडासा अशा लोगो लहान करून तुम्हाला जिथं सेट करायचं आहे तुम्ही अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. त्यावरती तुम्हाला सेटिंग्स एक कोपऱ्यामध्ये शेअर्स आयकॉन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून हे तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.